नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते शेतकरी मित्रांनो, कालचा पाणी खूप पाणी आला आणि या पाण्याने शेतकरी मित्रांनो बऱ्याचशा भागातनी नुकसानही झाले, कारण की कालचा पाणी जो होता ना शेतकरी मित्रांनो नुकसानदायक होता, कारण की हवा खूप होती आणि इथली हवा होती, या हवेनं काय होते, जे वाढलेले Soyabin आहे म्हणजे जास्त वाढ झालेले Soyabin आहे ते Soyabin एकमेकाच्या एकावर झोपतात आणि एक साईड झुकतात, एक साईड हवा असल्याच्या कारणानं. तर आपण आज या प्लॉटमध्ये आहोत शेतकरी मित्रांनो. ह्या पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण दोन व्हेरायट्या टाकल्या, 4-4 एकर. एक इनोवेज 108 टाकली आणि दुसरी टाकली शेतकरी मित्रांनो मालविका. तर या दोन व्हेरायट्याबद्दल आपण आज पाहूया आपल्या शेतामध्ये काय म्हणजे काय प्रोसेस केलेली आहे दोन व्हेरायट्यामध्ये. दोन व्हेरायट्या जाणून घेऊया आपण आज. आणि आपल्याला शेतकरी मित्रांनो कमेंट पण केलेली आहे की तुमच्या शेतातली मालविकाबद्दल माहिती सांगा. तर पाहूया आपण, पहिले तर आपण इनोवेज 108 घेऊ, नंतर आपण मालविका करणारच आहोत. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, धनंजय सरांनी कमेंट केली. पहिली कमेंट केलेली होती आपल्याला संदीप सरांनी. तर दुसरी कमेंट अशी आहे की धुवारी पडली आणि बुडातनी पांढरी माशी आहे आणि पाणी आल्यानंतर पांढरी माशी कमी होईल का, तर या विषयावर बोलूया. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आपला व्हिडिओ. आता हे युनिओज 108 आहे, या व्हेरायटीला आजच्या तारखेत 58 दिवस पूर्ण कंप्लीट झाले. या 58 दिवसात मी तणनाशकाची फवारणी केली, कीटकनाशकाची फवारणी केली आणि 2 डवऱ्याची फेर दिले, डबल म्हणजे दुबार फेर दिला डवरणीचा. तर या 58 दिवसात आपल्या सोयाबीनची वाढ साधारण मांडी मांडी झालेली आहे. आपल्या शेतकरी कुठे जास्तही झाली आहे, कमी जास्त हाईट आहे. तर या Soyabin 58 दिवसात आपलं Soyabin फुलावरही आहे, चलपीवरही आहे आणि शेंगाही पण पकडलेले आहे. बघा तीनही अवस्था आहे आता. हे बघा, चलपही आहे, फुलंही आहे आणि शेंगाही पण पकडले आहे शेतकरी मित्रांनो. कुठे कुठे शेंगीचे प्रमाण कमी आहे म्हणा, हे बघा. पण हे जे व्हेरायटी आहे युनिवेज 108, या व्हेरायटीनं ब्रँचेस केलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा फांद्या बघा किती आहे आणि शेंग पण बघा, शेंग मी सांगितलेलो शेंग पकडली आहे बघा, शेंग असे फडतुळले केलेले आहे. हे बघा चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये झालेले आहे आणि फुल अजूनही कायम आहे.
तर याला कोणतीच अशी फवारणी केली नाही शेतकरी मित्रांनो, विद्रव खताची काही फवारणी केली नाही, फक्त कीटकनाशक एमामॅक्टिन बेन्झोएट आणि बुरशीनाशक मारलेले होते. हे बघा, हे बघा, हे बघा, शेंग पकडलेली आहे. शेंग ही मोठी शेंग आहे शेतकरी मित्रांनो या इनोवेज 108ची. हे बघा, हाय. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहे की तुम्हाला शेंगीचं प्रमाण, चलपीचं प्रमाण कमी दिसते, कारण की शेंग चलप खूप बारीक आहे. याला एकदा का शेंगा अवस्थेत आलं म्हणजे 70-75% जर शेंगा लागल्या तर आपल्याला शेंगा शेंगा दिसेल. आता सध्यास कमी प्रमाण दिसत आहे, कारण की खूप बारीक चलप आहे. फुलाचं रूपांतर चलपीमध्ये झालेलं आहे आणि चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये व्हायचं आहे. आता सध्यास 60 ते 70% चलप आहे आपल्या इनोवेज 108ला. तर अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, व्हेरायटी आहे, पांढऱ्या फुलाची आहे. बघा हाईट बघा, इथलीच होतं. हे बघा हाईट, माझ्या मांडी मांडी हाईट झालेली आहे. आणि आपल्याला कमेंट केली होती धनंजय सरांनी की बा ते पांढरी माशी आलेली आहे, या पाणी आला आणि धुवारीमुळे काही फरक पडेल का? बघा, ज्या दिवशी धुवारी पडली, 15 ऑगस्टला धुवारी पडली होती, माझ्या इकडे आली होती धुवारी, खूप धुवारी पडली होती. तर त्या धुवारीमुळे काय होते शेतकरी मित्रांनो, बुरशी येते आणि लगेचच पाणी आला शेतकरी मित्रांनो 16 तारखेला. या पाण्यानं हे धुवारीचं जे काही प्रादुर्भाव झालेला असेल धुवून निघतो शेतकरी मित्रांनो पाण्यानं. आणि उरला पांढऱ्या माशीचा, हे पांढरी माशी ही पाण्यानं कमी होते, कारण की इथल्या पाण्यातनी ते पांढरी माशी राहत नाही, जिवंतच राहत. पाणी दाट राहते, हवा राहते, इकडं तिकडं Soyabin हालते, ते मरते, काही ना काही प्रमाण कमी होते. तर समोर पोळा आहे शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्याला पतंग जे अळीचे पतंग ते अंडी टाकतात. तर फवारणीची काही अशी सध्याच तर आवश्यकता नाही, कारण की अजून पाण्याची शक्यता आहे. या पाण्यामध्ये आपली काही फवारणी सक्सेसफुल होणार नाही, थोडं थांबूनच जा. आणि जिथला काही कीटकाचा या पाण्यात काही प्रादुर्भाव होत नाही. फक्त विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, का पाणीच पाणी राहिला आणि सूर्यप्रकाश जर आपल्या पिकाला भेटला नाही, जे Soyabin दाट Soyabin आहे आणि कालच्या पाण्यानं जे Soyabin एक साईड झुकलेले आहे आणि ते तसेच जर राहिले आणि पुन्हा जर पाणी आला तर बुरशी येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. कारण की पानाला चिपकते आणि ते जर मोकळं नाही झालं का तिथे बुरशी तयार होते. तसेच शेंगीचंही आहे, फुलाचंही आहे, काही ना काहीतरी वातावरणात म्हणजे सूर्यप्रकाशही पाहिजे आणि हवाही पाहिजे. हे इनोवेज 108 आहे शेतकरी मित्रांनो.
हे बघा, हे बघा, आता इथे पांढरी माशी दिसत आहे तुम्हाला उडताना. हे याचं प्रमाण कमी होऊन जाईल पाणी जसं पाणी आहे ना. बघा कुठे शेंगा लागलेला आहे बघा, 3 दाणी शेंगा आहे. हे बघा 1 2 3. आता पाणी कमी नाही पडणार, फक्त याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. सकाळचा सूर्यप्रकाश खूप महत्त्वाचा आहे. आणि आपली जे फवारणी राहणार आहे ना शेतकरी, सकाळीच राहणार आहे 8 वाजतापासून, कारण की 12 घंटे रात्र गेल्यानंतर 8 वाजता सूर्यप्रकाश निघतो, म्हणजे 7-7:30 सूर्य निघते. या कोवळ्या उन्हामध्ये जर आपण सूर्य फवारणी केली ते लवकर पीक ऑब्झर्व करून घेते. आणि आता तर फवारणी आपण गॅस पॉयझनचीच करणार आहोत, कारण की पीक वाढलेलं आहे. तर हे बघा, काल जो पाणी हे बघा एक साईड असं झोकलेलं आहे, हे कुठे कुठेच आहे, कारण की आपलं Soyabin काही जास्त हाईट झालेली नाही आहे. आणि हे जे Soyabin आहे इनोवेज 108 याचे जे बूड आहे ना शेतकरी मित्रांनो, याची ठेवण जे आहे ते खूप म्हणजे बुडाची साईज पण वाढलेली आहे. हे बघा, हे बघा, आणि ब्रँचेस बघा, एक झाड जरी असेल मोकळं ब्रँचेस केलेले आहे. हे बघा, तर आता आपण बघूया शेतकरी मित्रांनो मालविकामध्ये काय फरक आहे. आपल्याला संदीप सरांनी ही फोन केला म्हणजे कमेंट केलेली आहे की मालविका काय या दोन व्हेरायटीमध्ये काय फरक आहे ते आपण आता मालविका बघूया. चला तर हे सगळं इनोवेज 108 आहे शेतकरी मित्रांनो. आणि मालविकापेक्षा इनोवेज 108ची हाईट कमी आहे थोडी, कारण की इकडं बदाळ भाग येतो थोडासा, पाण्याचा निचरा व्हायला उशीर लागतो, त्या कारणाने इथं म्हणजे हाईट वाढली नाही, कारण की जमीन आवरल्याशिवाय कोणतीच आपल्या पिकामध्ये प्रोसेस दिसत नाही शेतकरी मित्रांनो. तर असं इनोवेज 108 आहे आपल्या. हे बघा इथे आपण आता इथे हे झाड बघूया. हे बघा इनोवेज 108, हे बघा शेंगाला पकडलेलं आहे बघा, काही काही झाडाला शेंगा पकडले बघा. हे याची ठेवण बघा, बुडाची ठेवण बघा या इनोवेज 108ची. हे बघा, हे बघा, हे बुड तर जास्त पाकर मित्रांनो आपल्याला पण दिसेल. हे बघा, तर आपण आता मालविका जवळ पोहोचलेलो जाऊ. इथून मालविका आपलं इथून स्टार्ट होते, थोडं अजून वेळ लागेल आपल्याला.
आभाळ हे खूप ऊन ऊन आणि ढगाळ वातावरण असं आजचं वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा कुठे कुठे एक साईड असं आपलं Soyabin झोकलेलं आहे. तर हे उभं होऊन जाईल शेतकरी मित्रांनो, काही घाबरण्याचं कारण नाही, कारण की जसजशी वयाने येईल तसं तसं हे आवरेल, याला काही होत नाही. तर हे आहे शेतकरी मित्रांनो मालविका. हे बघ, हे आहे मालविका. आता दोन व्हेरायटीमध्ये फरक जर पाहतो म्हटलं तर दोन्ही सेमच आहे, फक्त विषय असा झाला हे माथ्यावर आहे. इथे इनोवेज 108 पेक्षा मालविकाची हाईट जास्त आहे, कारण की सोयाबीन वाढलेला आहे, आपल्या मांडी मांडी Soyabin आलेला आहे. बघा टोंगळ्याच्या वर Soyabin आहे. तर इथे जर पाहतो म्हटलं आपल्या मालविका सोयाबीनला चलप अवस्था, शेंग अवस्था, तीनही अवस्था आहे. हे बघा, आणि यांनी ही ब्रँचेस केलेली आहे शेतकरी मित्रांनो. हे पण झाड बनलेलं आहे. हे बघा शेंग पण पकडलेली आहे, झाड पण बनलं. हे बघा, हे बघा शेंगा, आणि बारीक चलप आहे आणि फुलं ही कायम आहे अजून. जास्त अंदर जाऊ शकत नाही शेतकरी मित्रांनो आपण, कारण की अंदर ही फसते. हे बघा बारीक दिसत आहे. इथे आपल्याला माहिती विचारली होती संदीप सरांनी. बघा असं Soyabin आहे आपल्या शेतामधलं मालिका, आणि यालाही 58 दिवस पूर्णच कंप्लीट झाले, कारण की दोन्ही व्हेरायटी एकाच दिवशी पेरणी केल्या. तर अशी प्रोसेस आहे शेतकरी मित्रांनो, अशी आपल्या सध्यास परिस्थिती आपल्या पिकाची अशी आहे. तुमच्या शेतातनी म्हणजे तुमचं पीक कसं आहे शेतकरी मित्रांनो, नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आणि अजूनही पाणी येणार म्हणते, आणि आता वातावरणात सकाळी शेतामध्ये आलो तर थंड वाटायचं ना, आता 8 9:30 झालेले असेल सकाळचे, तर वातावरणामध्ये गरमाट आहे आणि हवा जर सुटली तर थंड लागते. हे वातावरण नाही का शेतकरी मित्रांनो थोडंसं पिकाले त्रासदायक आहे की याच्यात अळी पांढरे माशीचा जास्त प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. पण तरी पण पाणी चालू आहे आणि आपल्याला फवारणीला अजूनही वेळ आहे, कारण की हे बघा अजूनही जमीन आवराची आहे. 2 दिवस तरी फवारणीला वयाने आल्यानंतर म्हणजे पाणी वातावरण मोकळं झालं का वयाने यायला लागेल.
2 दिवस तरी ऊन तपली पाहिजे, लवकर वयाने येते, कारण की पीक पाणी पिते शेतकरी मित्रांनो. शेतामध्ये पीक आहे, जरी सूर्यप्रकाश नसेल लागत आपल्या शेताला, जमिनीला, तर पण पीक आहे आपल्या शेतामध्ये, हे पीकच पाणी पिऊन घेते. कारण की आता वाढली आहे, का वाढली आहे? कारण की आपल्या पिकाला पाणी भरपूर आहे आणि शेंग, चलप, फुल अवस्था म्हणजे 3 अवस्थेमध्ये आता आपलं सध्याच पीक आहे. तर अशी 2 व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो माझ्या शेतात. जे फरक इथलाच आहे बाबा, या मालिकाला ब्रँचेस कमी आहे इनोज 8 1 पेक्षा, आणि इनोज 8ने ब्रँचेस जास्त केले, हाईट कमी असून, आणि याने ब्रँचेस कमी केले शेतकरी मित्रांनो, हे वाढून आलं. तर ह्या फरक पडू शकतो, कारण की कसा ते बदाडात आहे, माथ्यावर आहे, ह्या फरक पडू शकतो. इथे लवकर वयाने येते म्हणून पीक वाढते, जमिनीचाही फरक पडतो शेतकरी मित्रांनो. तर असं पीक आहे शेतकरी मित्रांनो माझ्या या 8 एकराच्या प्लॉटमध्ये मालविका आणि इनोज 108. तर तुम्हाला कसे वाटलं नक्की कमेंटद्वारे सांगा, कारण की आपण काही जास्त शेतामध्ये फिरू शकत नाही आणि पूर्ण व्यवस्थितही दाखवू शकत नाही. का? कारण की इथलं फसते शेतामध्ये तर पाहिजे असं. हे बघा, आहे जसजशी वयाने येईल तस तसं पूर्ण आपली व्हिडिओ येतेच शेतकरी मित्रांनो, पूर्ण शेवटपर्यंत सोंगेपर्यंत. तर पुन्हा भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.